आज रविवार असल्याने जान्हवी जरा आरामातच झोपेतून उठली होती. तिचा चार वर्षाचा मुलगा अजूनही झोपेतच होता. ती फ्रेश झाली आणि तिने स्वतःसाठी चहा केला. चहाचा कप घेऊन ती तिच्या बेडरूममधल्या बाल्कनीत आली आणि आरामात बसून चहा प्यायला लागली. रविवार म्हणजे निवांत बाल्कनीमध्ये बसून चहा पिणे आणि आदेशच्या आठवणींमध्ये हरवून जाणे हा तिचा आवडता छंद. आदेश तिला आणि आयुषला या जगात एकटे सोडून एकटाच एका अनंताच्या प्रवासाला निघून गेला होता. त्याला देवाघरी जाऊन चार वर्ष झाली होती. एका छोट्याशा अपघाताचे निमित्त झाले आणि एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा आधार हरपला. जान्हवी तशी चांगली शिकलेली होती, पण तिला नोकरी करण्याची फारशी आवड नव्हती. तिला तर आदेशचे घर सांभाळायचे होते. ती एक आनंदी गृहिणी होती आणि लग्नाच्या तीन वर्षानंतर जेव्हा त्यांच्याकडे गोड बातमी आली तेव्हा तर ती आणि आदेश दोघेही आनंदाने हरवून गेले होते. दोघांनी होणाऱ्या बाळासाठी खूप स्वप्न बघितली होती, पण दैवाने असा घाला घातला आणि जान्हवी आठ महिन्यांची गरोदर असतानाच एके दिवशी ऑफिसमधून घरी येताना आदेशच्या बाईकला एका भरधाव कारने उडवले. दोन दिवस I C यूमध्ये आयुष्याची लढाई लढल्यावर तिसऱ्या दिवशी मात्र आदेशने हार मानली. आदेश गेल्यानंतर जान्हवीला सुद्धा तीव्र इच्छा झाली होती मरणाची, पण लगेच तिला तिच्या पोटातील बाळाचा विचार आला आणि मरणाचा विचार सोडून दिला. कारण तिला माहीत होतं आपले असे भ्याडपणे मरणे आदेशला आवडणार नाही, हे तिच्या मनाला सुद्धा ठाऊक होतं. मग तिने जगायचे ठरवले आदेश आणि तिच्या बाळासाठी. आणि ज्या दिवशी आयुष या जगात आला त्या दिवशी तर जणू तिच्या साऱ्या दुःखांवर फुंकर घातली गेली. अगदी आदेशचेच रूप घेऊन आयुष तिच्या आयुष्यात आला होता. तेव्हापासून दोघेही मायलेक एकमेकांच्या साथीने जगत होते. आदेशच्या इन्शुरन्सचे जे पैसे मिळाले त्यावर मिळणाऱ्या व्याजावर जान्हवी आणि आयुषचा उदरनिर्वाह आरामात चालला होता. तरी पण आयुष दोन वर्षाचा झाल्यावर जान्हवीने ऑनलाईन गाण्याची क्लासेस घ्यायला सुरुवात केली. जान्हवीचे माहेरसुद्धा अगदी जवळच होते. तिची आई आणि वहिनी नेहमीच येऊन जायची तिला भेटायला. ही देखील अधूनमधून घरी जायची. मम्मा मम्मा, आयुष झोपेतून उठून तिला हाक मारली तशी ती विचारांच्या तंद्रीतून बाहेर आली आणि आयुषजवळ गेली. त्यानंतर तिने घरातील कामे आटोपली. तिच्यासाठी आणि आयुषसाठी नाश्ता बनवला. दोघांनी आरामात टी व्हीवरील कार्टून बघत बघत नाश्ता केला. जान्हवी रिकाम्या प्लेट्स किचनमध्ये नेऊन ठेवणार इतक्यात त्यांच्या दारावरची बेल वाजली. इतक्या सकाळी कोण आला असेल बरं, याचा विचार करून तिने हॉलमधून बाहेर कोण आहे ते पाहिले आणि समोरची व्यक्ती बघून तिच्या काळजात धस्स झालं.
बाहेर तिच्या सासूबाई उभ्या होत्या. इतक्या दिवसांनंतर या इकडे कशा आल्या याचे तिला नवल वाटले. तिने जरा घाबरतच दरवाजा उघडला आणि बाहेर तिच्या सासूसोबत तिचे सासरे, दीर आणि जाऊसुद्धा आले होते. जान्हवीला वाटले की त्यांना दारातच विचारावे की आता कशाला आलेत तिच्याकडे, पण तसे न करता तिने आधी त्यांना बसायला सांगितले. ते चौघेही हॉलमध्ये सोफ्यावर बसले. त्यांना कधीही न पाहिल्याने आयुष त्यांच्याकडे कुतूहलाने पाहत होता. तोच तिच्या सासूबाई त्याच्याकडे बघून म्हणाल्या, ये बाळा, आमच्याजवळ ये, मी तुझी आजी आहे. पण आयुष मात्र त्यांच्याकडे गेला नाही. त्याने प्रश्नार्थक नजरेने जान्हवीकडे पाहिले. जान्हवीने मानेने त्याला होकार दिला. तसा तो तिच्या सासूबाईजवळ गेला आणि उभा राहिला. सासूबाईंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याला सोबत आणलेले चॉकलेट्स दिले. ते चौघे आयुषकडे खूपच जास्त एकटक पाहत होते, पण त्यांच्याशी नेमकं काय बोलावं हे जान्हवीला कळत नव्हतं. म्हणून ती लगेच त्यांच्यासाठी पाणी आणायला किचनमध्ये गेली. पण जान्हवीची नजर मात्र आयुषवरच होती. तिला मागे घडून गेलेल्या सगळ्या घटना आजही अगदी जशाच्या तशा आठवत होत्या. जान्हवी आणि आदेशने त्यांचे एकमेकांवर प्रेम आहे हे जेव्हा आपापल्या घरी सांगितले तेव्हा दोघांच्याही घरातून त्यांच्या प्रेमाला आणि त्यांच्या लग्नाला विरोध झाला होता. कारण जान्हवीच्या हातावर आणि पायावर कोड होते, म्हणून आदेशच्या घरचे तिला सून म्हणून स्वीकारायला तयारच नव्हते. आणि जान्हवीच्या घरच्यांना आदेशच्या घरच्यांची मानसिकता आधीच माहिती होती. पण या दोघांचा निश्चय झालेला होता, लग्न करतील तर फक्त एकमेकांशीच. त्यांनी घरच्यांना वर्षभर समजावून सांगितले, पण त्यांच्या समजावण्याचा काहीही फायदा झाला नाही. त्यातच एके दिवशी आदेशची आई त्याला काहीही कल्पना न देता त्यांच्याच नात्यातील एका मुलीसोबत त्याचे लग्न ठरवून मोकळी झाली. म्हणून मग दोघांनी घरच्यांना न सांगता लग्न केले आणि अचानक गळ्यात हार वगैरे घालून घरी गे घरी गेले. तेव्हा आदेशच्या घरच्यांनी <clears throat> त्यांना घरात घेतलेच नाही. जान्हवीवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप लावून त्यांनी दोघांनाही घराच्या बाहेर काढून दिले. जान्हवीच्या घरचे मात्र आधी रागावले, पण नंतर त्यांनी हे लग्न मान्य केले. घरचे आपल्याला स्वीकारणार नाही याची कल्पना असलेल्या आदेशने जान्हवी आणि त्याच्यासाठी एक फ्लॅट आधीच भाड्याने घेतला होता.
तिथे दोघांचा संसार सुरू झाला. सुरुवातीला बऱ्याच गोष्टी कराव्या लागल्या, पण हळूहळू त्यांच्या संसाराची गाडी पूर्वपदावर येत होती. आदेशने त्याच्या घरच्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. घरचे हेच म्हणत राहिले की तू तिला सोडून दे, तुझ्यासाठी तिच्यापेक्षा अजून चांगली मुलगी शोधू आपण. आदेशला मात्र या गोष्टी आवडायच्या नाहीत. आदेश आणि जान्हवी दोघेही एकमेकांच्या सहवासात खूप आनंदी होते. आदेशच्या आईने मग आदेशच्या लहान भावाचे लग्न लावून दिले आणि त्यांच्या मनासारखी सून घरात आणली आणि आदेशला त्यांच्या संपत्तीतून बेदखल केले. पण संपत्ती गेल्याचे दुःख आदेशला झाले नाही. पण घरच्यांनी अजूनही त्याला स्वीकारले नाही याचे मात्र त्याला खूप दुःख झाले होते. आदेश आता नोकरीत खूप चांगली प्रगती करत होता. त्याने त्याच्या कमाईतून त्याच्या आणि जान्हवीसाठी एक छोटेसे घर विकत घेतले. त्यानंतर काहीच दिवसात त्यांना येणाऱ्या बाळाची चाहूल लागली आणि दोघेही अगदी आनंदून गेले. त्यांना वाटले निदान नातवंडाच्या येण्याने घरचे माफ करतील अशी आशा सुद्धा त्यांना होतीच. पण त्या एका अपघाताने होत्याचे नव्हते झाले आणि आदेश कायमचा निघून गेला. तेव्हा पण त्याच्या घरच्यांनी जान्हवीला दोषी ठरवले. आमच्या मुलाला नेले, पांढऱ्या पायाची अपशकुनी आणि काय काय आरोप केले होते तिच्यावर. आठ महिन्यांच्या गरोदर असलेल्या जान्हवीने जेव्हा निदान माझ्या पोटातल्या बाळासाठी तरी माझा स्वीकार करा अशी घरच्यांना विनंती केली, तेव्हा तिच्या पोटातले बाळ नेमके आदेशचेच आहे की नाही यावर देखील त्यांनी संशय घेतला. आधीच नवऱ्याचा मृत्यू आणि त्यानंतर लगेच तिच्या चारित्र्यावर आणि तिच्या बाळाच्या अस्तित्वावर उठलेले प्रश्न यामुळे ती पुरती कोलमडून गेली होती. पण त्यावेळी तिला माहेरची माणसं तिच्या मदतीला आले. तिच्या आईवडिलांनी तिला त्यांच्या घरी येण्यासाठी विनवले, पण या घरात आदेशच्या आठवणी आहेत म्हणून तिने इथेच राहणे पसंत केले होते.
मग तिच्या आईवडिलांनी तिच्या घराजवळच एक घर घेतले आणि तिला त्यांचा आधार मिळाला. आईवडिलांच्या आधाराने स्वतःच्या बाळासाठी तिने स्वतःला सावरले. त्यानंतर आयुष जन्मल्यावर आजपर्यंत ते एकदाही तिची ख्यालीखुशाली विचारायला किंवा बाळाला आला बघायला आले नव्हते. पण आज इतक्या वर्षांनी कसे बरं त्यांनी येणे केले असावे, या विचाराने जान्हवीच्या डोक्यात थैमान घातले होते. ती किचनमधून पाणी घेऊन बाहेर आली. सर्वजण पाणी प्यायले, पण बोलायला कोणी सुरुवात करत नव्हते. म्हणून शेवटी जान्हवीनेच विषय काढला. जान्हवी म्हणाली, तुम्ही इथे कसे काय येणे केले? बरं झालं तूच विचारलं, कारण नेमका विषय कुठून काढावा हे मला कळतच नव्हतं. आम्ही आरुषबद्दल बोलायला आलो आहोत, तिच्या सासूबाई म्हणाल्या. त्याचे नाव आरुष नाही, आयुष आहे. आणि तुम्हाला त्याच्याबद्दल बोलायचे काय आहे? जान्हवीने विचारले. आम्हाला आयुष हवाय, म्हणजे आम्ही आयुषला आमचा नातू म्हणून स्वीकारायला तयार आहोत, तिचे सासरे मध्येच बोलले. तिच्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून तिला एकदम नवल वाटले. आधी तिने आणि आदेशने सुद्धा किती प्रयत्न केले होते की घरच्यांनी त्यांना आणि आयुषला स्वीकारावं, पण तेव्हा मात्र घरच्यांनी त्याला स्वीकारले नाही. आणि आता स्वतःहून समोर येऊन आयुषला आपलंसं करायला तयार होते. एकीकडे आदेशच्या घरच्यांनी आयुषला स्वीकारल्याचा आनंद तर झाला होता, पण आज हे सर्व बघायला आदेश इथे नाही याचे तिला दुःखसुद्धा होत होते. पण स्वतःला सावरून तिने तिच्या सासूबाईंना विचारले, पण इतक्या वर्षांनी अचानकपणे का तुम्ही आम्हाला स्वीकारायला तयार झाले आहेत? जान्हवीने सासूबाईंना विचारले. कारण साकेत म्हणजेच आदेशचा लहान भाऊ लग्नाच्या पाच वर्षांनंतर देखील त्यांना मूलबाळ होऊ शकले नाही, म्हणून आम्ही मूल दत्तक घेण्याचे ठरवले. मग आमच्या मनात विचार आला की आदेशचा मुलगासुद्धा बाबाविना वाढत आहे, त्याला स्वीकारले तर चांगलेच होईल. त्यांचे आयुषला स्वीकारण्यामागचे कारण जान्हवीच्या लक्षात आले. तिला या सर्वांची खूप चीड आली होती, पण तरीही स्वतःचा राग न दाखवता ती म्हणाली, अच्छा, खूप विचार केला तुम्ही आयुषबद्दल, जान्हवी स्वतःचा राग लपवत म्हणाली. त्यांच्या मनात काय आहे हे तिला आधी जाणून घ्यायचे होते, म्हणून ती शांतपणे त्यांच्याशी बोलत होती. आम्ही आयुषला दत्तक घेऊ, पण आमच्या दोन अटी आहेत, तिची जाऊ अभिमानाने म्हणाली. कोणत्या अटी? जान्हवीने विचारले. आम्ही त्याला घरी घेऊन गेल्यावर तू सुद्धा दुसरे लग्न करावे आणि तुझ्या नव्या आयुष्याला सुरुवात करावी आणि हे आमच्या आदेशने घेतलेले घर आयुषच्या नावे करून द्यावे, तिची सासू म्हणाली. या गोष्टीवर जान्हवी काही बोलेल इतक्यात तिची जाऊ म्हणाली, हो, जेणेकरून तुम्ही आयुषच्या बाबतीत ढवळाढवळ करणार नाही. तिच्या जावेने असे बोलताच तिच्या सासूबाईंनी तिच्याकडे पाहून डोळे वटारले. तशी तिची जाऊ खाली मान घालून बसली. आणि दुसरी अट कोणती? जान्हवीने विचारले. आम्ही आधी आयुषची वैद्यकीय तपासणी करू, त्याची याची खात्री करून घेऊ की त्याला शरीरावर कोड नाही आहे ना, आणि पुढे जर त्याला कोड उद्भवलं तर आम्ही त्याला आमच्या संपत्तीतून काहीच देणार नाही, तिचे सासरे म्हणाले. माझ्या शरीरावर असणाऱ्या कोडाच्या डागांना मी कधीच माझी कमजोरी मानली नाही. आदेशसुद्धा बाह्य सौंदर्यापेक्षा मनाच्या सौंदर्याला महत्त्व द्यायचा, पण तुम्ही मात्र नेहमीच माझा तिरस्कार केला. <clears throat> पण हे कुठेतरी थांबवा. निदान आता या सर्व गोष्टींची झळ माझ्या मुलाला तरी लागू देऊ नका. मी त्याची कुठलीच वैद्यकीय तपासणी करणार नाही, जान्हवी एकदम रागाने म्हणाली. मग आम्ही त्याला स्वीकारणार नाही. तुम्ही कोण त्याला स्वीकारणार? तो झाला तेव्हापासून आत्तापर्यंत तुम्ही त्याला बघायला सुद्धा आले नाही. आदेशला सुद्धा घरातून काढून दिल्यावर त्याच्याशी कुठलाच संबंध ठेवला नाही. एवढेच नाही तर तो हॉस्पिटलमध्ये त्याच्या शेवटच्या श्वास मोजत मोजताना जेव्हा तुम्हाला भेटायचं म्हणत होता तेव्हा पण तुम्ही आधी तो खरंच सिरियस आहे का याची आधी खात्री करून मगच भेटायला आला होतात. आणि तो गेल्यावर त्याच्यासाठी अश्रू गाळण्याऐवजी तुम्ही मला शिव्या देण्यात धन्यता मानली. आणि आज जेव्हा तुम्हाला मुलं होत नाही तेव्हा तुम्हाला आमच्या मुलाची आठवण आली, जान्हवी रागानेच म्हणाली.
आज मोठी आम्हाला नाकारत आहेस, पण पुढे तुझ्या मुलाचा वापर करून तू आमच्या संपत्तीमध्ये वाटा मागितला तर? तिचे सासरेबुवा म्हणाले. कसल्या संपत्तीबद्दल बोलत आहात तुम्ही? माणसाची खरी संपत्ती ही त्याचे संस्कार असतात. ते मी देईल माझ्या आयुषला. तुम्ही कधी आदेशची काळजी केली नाही तर माझ्या मुलाची काय करणार? तुम्हाला अजूनही तुमच्या नातवाची काळजी नाही तर याच्यापुढे संपत्तीत वाटा पडेल याची काळजी आहे. तुम्ही खरंच आमची काळजी करू नका. आम्हाला तुमच्यापासून काही नकोय. आदेशने आमच्यासाठी जे केले ते आमच्यासाठी पुरेसं आहे. तू एक चांगली संधी हातातून घालवते आहेस. आयुष आम्हाला दिला तर तू तुझ्या जबाबदारीतून मोकळी, तिची सासू म्हणाली. आयुष माझ्यासाठी जबाबदारी नाही तर तो माझ्या जगण्याचे कारण आहे. आणि आम्ही एकटे नाही. आदेशचे प्रेम प्रत्येक पावलावर माझ्यासोबत असते. तुम्ही खरंच आमचा विचार करू नका. आणि ज्याला खरोखरच एका घराची गरज आहे आणि तुम्हाला आवडेल असे एखादं दुसरं मूल दत्तक घ्या, जान्हवी म्हणाली. जान्हवीचे बोलणे ऐकून सगळेजण रागारागाने जायला निघाले. घरी आल्यावर आयुषच्या डोक्यावर हात फिरवणाऱ्या आजीने जाताना मात्र त्याच्याकडे साधं बघितलं सुद्धा नाही. त्यांना घराबाहेर जाताना जान्हवीला पहिल्यांदाच वाटले होते की तिच्या शरीरावर हे डाग नसते तर तिचे आयुष्य कदाचित आज वेगळे असते. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.